शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांची पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस पिकासंदर्भात अतिशय महत्त्वाची जे काही बियाणं आहे, भरपूर सारे शेतकरी, लाखो शेतकरी जे राशी सहाशे एकोणसाठ या वाणाची तिथं लागवड करत असतात, तर या वाणाबद्दल अतिशय थोडक्यात माहिती मी तुमच्यापर्यंत देण्याचा इथं प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे वाण आहे तर हे टपोरं बोंड बिग बॉल सेगमेंटमधलं वाण आहे. बऱ्यापैकी पाच सहा ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं वजन या कापसाचं जर आपण चांगली मशागत वगैरे जर केली तर भरलेलं तिथं पाहायला मिळतंय. आणि याच्या एकंदरीत कोणत्या शेतकऱ्यांनी याची लागवड करणं गरजेचं आहे? शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची बागायती जमीन आहे, काळाटीची जमीन आहे, तर अशा शेतकऱ्यांनी राशी सहाशे एकोणसाठ या वाणाची तिथं लागवड करू शकता. मित्रांनो, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे कोणती, या वाणाची लागवड करताना योग्य लागवडीचं अंतर किती असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी चार बाय दोन या अंतराने आपण या वाणाची तिथं लागवड करणं गरजेचं आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बाबा या वाणाची आपण जिरायती रानामध्ये तिथं लागवड करू शकतो का? आपल्या हलक्या जमिनीमध्ये जी पावसाच्या भरोश्यावर शेती असते तर अशा शेतीमध्ये याची लागवड करू शकतो का? शेतकरी मित्रांनो, स्पेशली हे वाण बागायती रानासाठी आहे, परंतु भरपूर सारे शेतकरी जिरायती रानामध्ये सुद्धा या वाणाची तिथं लागवड केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट करून सुद्धा सांगितलं आहे की बाबा हे जे वाण आहे तर हे जिरायती रानामध्ये सुद्धा चांगलं आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या एकंदरीत उत्पन्न किती येऊ शकतंय, म्हणजे जास्तीत जास्त पंधरा वीस क्विंटलपर्यंत भरपूर सारे शेतकरी बागायती रानामध्ये चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करून तिथं उत्पादन घेत आहे. आता जिरायती रानाचा प्रश्न आला, जिरायती रानामध्ये आपण आठ दहा क्विंटलपर्यंत प्रति एकरामधून या वाणाची लागवड करून तिथं उत्पादन घेऊ शकतोय. मित्रांनो, आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा या कापसाच्या बियाण्याची जर लागवड केली आणि अशी अफवा पण आहे की बाबा याच्यावरती जास्तीत जास्त बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, कोणताही कापूस लावला तर बोंडअळीचा जेवढा अटॅक होणार आहे तर तो तेवढा होणारच आहे, परंतु हे बिग बॉल मोठं टपोरं बोंड असल्यामुळं कदाचित ह्या वाणामध्ये आपल्याला लवकरात लवकर बोंडअळी दिसते. आता काही बारीक बोंडा असतात, बारीक बोंडाचे तिथं कापूस बियाणं आपल्याला पाहायला मिळतं, तर अशा बियाण्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर काप जी बोंडअळी आलेली आहे तर ती दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, निश्चितच माझ्या वतीने तरी तुम्ही राशी सहाशे एकोणसाठ या बियाण्याची लागवड आता सुद्धा करू शकता, कारण गेल्या पाच सहा वर्षापासून भरपूर सारे शेतकरी जास्तीत जास्त या वाणाची लागवड करून तिथं उत्पन्न घेत आहेत. आता ह्या वाणाची मोठं टपोरं बोंड आहे तर याच्या लेवलचं, याच्या कंपेअरमध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या वाणाला करू शकता. एकतर म्हणजे तुम्ही प्रभात सीड कंपनीचं सुपर कॉट, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जे आपलं यू एस ॲग्री सीड कंपनीचं सातशे चार नवीन वाण आलेलं आहे याला कम्पेअर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो जे बायोसीड कंपनीचं जी एच एच झिरो एकोणतीस हे जे वाण आहे तर याचंसुद्धा बिग बोल आहे, याला कम्पेअर करू शकता. अशा प्रकारे टपोरं बोंड असलेलं हे वाण आहे आणि निश्चितच जास्तीत जास्त उत्पादनसुद्धा तुम्हाला आपल्या कापूस पिकामध्ये या वाणाची लागवड करून पाहायला मिळू शकतंय. तर निश्चितच तुम्ही लावू शकता हे वाण. आणि हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण राशी सहाशे एकोणसाठ या वाणाबद्दल लागवडीचं अंतर किती उत्पन्न देऊ शकतं, कोणत्या रानामध्ये किती देऊ शकतं, कोणत्या रानामध्ये आपण याची लागवड करू शकतो, याची बोंडाची साईज, बोंडाचं वजनापर्यंत सुद्धा अतिशय डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला अतिशय थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला आहे. तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. धन्यवाद.